नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत हा आठवडा तुमच्यासाठी कसा जाणार आहे. म्हणजे रविवार ते शनिवार हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, काय ऊर्जा असणार आहे तुमची. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतो. पहिलंच कार्ड आहे डेथ कार्ड. रविवारसाठी आलंय डेथ कार्ड. सोमवारसाठी the world, मंगळवारसाठी the fool, बुधवारसाठी the magician, गुरुवारसाठी two of sword, शुक्रवारसाठी nine of pentacle, शनिवारसाठी दोन कार्ड्स आहेत, एट ऑफ वँड आणि किंग ऑफ पेंटॅकल. पाहूया ही कार्ड काय सांगत आहेत. डेथ कार्ड काय सांगतंय? Ten of pentacle, the वर्ल्डचं card सांगते सिक्स ऑफ वँड, the फूलच्या खाली फोर ऑफ पेंटॅकल, the मॅजिशियनच्या खाली eight of cup, two of सॉर्टच्या खाली knight of sword, nine of पेंटॅकलच्या खाली एस ऑफ कप आणि किंग ऑफ पेंटॅकलच्या खाली the hermit. Bottom of the डेकचं card आहे सेवन ऑफ वँड.
बॉटम ऑफ the डेकचं कार्ड सांगताय, सेवन ऑफ वँडचं हे कार्ड सांगताय की संघर्ष करत आहात, स्वतःवर अन्याय होतोय असं वाटतंय, काहीतरी तुमच्याबाबत अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला त्रास देत आहेत. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही एकटे आहात, सगळे विरुद्ध आहेत किंवा तुम्हाला तुमच्या हक्कांसाठी लढावं लागतंय. तर तुमच्या ह्या स्थितीमध्ये बदल होताना दिसतायत. पहिलंच कार्ड जे आहे ते डेथ कार्ड आहे, म्हणजे ही स्थिती तुमची पूर्णपणे जाणार आहे. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये जर तुम्हाला काही संघर्ष करावा लागत होता तर त्यामध्ये बदल होईल, पुनर्जन्म होईल तुमचा. जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती निघून जाईल, तुमचे संपर्क वाढतील आणि नवीन गोष्टी घडतील. सोमवारचं हे कार्ड the world card आणि सिक्स ऑफ वँडचं कार्ड सांगतंय की परिस्थितीवर मात करून तुम्ही पुढे जाताना दिसत आहात, तुम्हाला विजय प्राप्त होत आहे, तुम्ही पुढे जात आहात, प्रगती करत आहात. द वर्ल्डचं कार्ड सुद्धा आहे, संपर्क वाढत आहे, यात्रा करू शकता तुम्ही. इंटरनेटच्या माध्यमातून तुमचं काम अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतं. डेथ कार्ड आणि the world card सांगतंय की हा संघर्ष संपत आहे. जिथे कुठे तुम्ही आधी उदास होतात, कोणीतरी तुम्हाला फसवत होतं किंवा काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रस्त करत होती, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये हे चक्र पूर्ण होतंय. डेथ कार्ड सुद्धा आलंय, तर ती स्थिती दूर होतीये आणि तुम्ही प्रगती करताना दिसत आहात. मंगळवारचं card the fool card, four of pentacle he card सांगत आहेत की जिथे तुम्ही खूप सारी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, काही पैसा तुम्ही खर्च केला असेल की काहीतरी चांगलं होईल, किंवा तुमच्याकडे खूप सारं ज्ञान आहे आणि तुम्ही ते घेऊन बसलेले आहात. तुम्हाला काहीतरी निर्माण करायचंय. ते ज्ञान तुम्ही ह्यासाठी घेतलेलं आहे की आपण खूप काही करू आयुष्यात, किंवा कशात तरी तुम्ही खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर तिथे आधी जी तुम्हाला असुरक्षित भावना निर्माण झालेली होती त्या बाबतीत तिथे तुम्ही विश्वास ठेवून पुढे जाताना दिसत आहात. तुम्हाला आत्तासुद्धा अनेक गोष्टी माहीत नाहीयेत, पण तरीसुद्धा द फुलची ऊर्जा आहे, समर्पित भावाने पुढे जात आहात आणि सूर्य इथे आहे, तर तुम्ही सकारात्मक आहात. बुधवारचं कार्ड सांगतंय the magician आणि एट ऑफ कप. ज्या गोष्टी सोडून दूर तुम्हाला जावं लागलं किंवा ज्या गोष्टी तुम्हाला आवडत होत्या त्या तुम्हाला अचानक सोडाव्या लागल्या, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये जर आधी तुम्हाला दुःख होत होतं तर ते दुःख आता होणार नाही. तुम्हाला कळेल की तुम्ही किती समृद्ध आहात, तुम्ही काय करू शकता, तुम्हाला तुमची शक्ती समजेल आणि काही चमत्कार सुद्धा होऊ शकतात. गुरुवारसाठी टू ऑफ सॉर्टचं कार्ड आलंय आणि नाईट ऑफ सॉर्ट. योग्य निर्णय घ्याल. तुम्हाला कदाचित त्वरित निर्णय घ्यावा लागेल, पण तुम्हाला त्यामध्ये तुमची अंतर्ज्ञान शक्ती योग्य मार्गदर्शन करेल. खूप वेगाने एखादा संदेश तुमच्याकडे येताना दिसतोय आणि त्याबाबत तुम्ही योग्य निर्णय करू शकाल. नाईन ऑफ पेंटॅकल आणि एस ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की तुमच्याकडे खूप काही आहे देण्यासारखं, तुम्ही समृद्ध आहात. दोन्ही कार्ड्स तुमच्या समृद्धीबद्दल सांगत आहे. तुम्ही संपन्न आहात, तुम्ही खूप सारं प्रेम इतरांना द्याल, तुमची नाती जुळतील, अनेकांशी संपर्क होईल, अनेकांशी मैत्रीपूर्ण नातं होईल किंवा तुमची अंतर्ज्ञान शक्तीसुद्धा तुम्हाला खूप सारा मान सन्मान, पैसा देऊ शकते.
Eight of Wand, King of Pentacle आणि the hermit he card सांगतायत की ज्या गोष्टीचा तुम्ही शोध घेत होता, ज्या गोष्टींबद्दल तुम्ही रिसर्च करत होता किंवा ज्याबद्दल तुम्ही अभ्यास करत होता, स्वतःला तुम्ही काही काळापुरतं एकटं केलेलं होतं, कसला तरी शोध घेत होता, तर त्या बाबतीत खूप सारी माहिती तुमच्याकडे येत आहे, खूप सारे आशीर्वाद येत आहेत. अचानक तुमच्या स्थितीमध्ये खूप मोठा बदल होतोय आणि जिथे तुम्ही आधी एकट्याने गोष्टी करत होता तर तिथे तुम्ही आता संपन्न झालेले दिसताय येतोय आणि तुम्ही इतरांना मार्गदर्शन करताना दिसत आहात. इथे काय आहे की इथे तुम्ही आधी स्वतः शोध घेत आहात, स्वतः कसलं तरी संशोधन तुमचं चाललेलं आहे. अनेक गोष्टी तुम्हालाच माहीत नाही आहेत आणि त्यामुळे तुम्ही शोधत आहात. ही तुमची आधीची स्थिती आहे. तर त्या तुमच्या स्थितीमध्ये आता तुम्ही तो अभ्यास केल्यामुळे तुम्ही इतरांना योग्य मार्गदर्शन करू शकता. त्यामुळे ह्या पदापर्यंत तुम्ही पोहोचत आहात आणि संपन्न आहात, समृद्ध आहात. तुमच्याकडे भरपूर गोष्टी देण्यासारख्या आहेत, तुमच्याकडे बुद्धीसुद्धा आहे, ज्ञान आहे आणि तुम्ही इतरांना मार्गदर्शन करताना दिसत आहात. खूप सारं प्रेम तुम्हाला मिळत आहे, जबाबदारीने वागत आहात. हे होतं तुमचं ह्या आठवड्याचं, येणाऱ्या आठवड्याचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.